नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय शिवराय, जय संविधान. मित्रांनो, आजचा जो हा टॉपिक आहे आपला, हा परत आपण सुरक्षा रक्षकांबाबतीत घेऊन आलेलो आहे. आणि मित्रांनो, आपल्या सुरक्षा रक्षकांनी मला सांगितलं की सर व्हिडिओ बनवा आणि ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना कळू द्या की मंडळात म्हणजे सुरक्षा रक्षकांना काय काय प्रॉब्लेम आहेत आणि कुठं कुठं कोण कोण सपोर्टिंगला उभं आहे हे कळू द्या. त्या त्या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, MTNL तुम्ही ऐकलंच असेल. MTNL फक्त बॉम्बे साईडलाच MTNL आहे आणि आपल्या गावाकडे जे आहे ते BSNL आहे. तर मित्रांनो, आपले 400 सुरक्षा रक्षक आहेत MTNLला. तर 400 सुरक्षा रक्षकांचा 4-4 महिने पगार होत नाही मित्रांनो. वारंवार मंडळाला पत्रव्यवहार केलेले त्या सुरक्षा रक्षकांनी, पण कुठंच काही झालं नाही. त्याच्यानंतर बऱ्याच संघटनेंनी मला वाटतं पाठपुरावा केला असेल किंवा केला बी नसेल, पण त्यांच्या याला यश आलं नसेल असं बी होऊ शकतं. पण आताची जी बातमी आहे, एक 4-5 दिवसापूर्वीची बातमी आहे मित्रांनो, ती बातमी आपण आज टाकतोय कारण की एका सुरक्षा रक्षकाने मला सांगितलं की सर तुमच्या यूट्यूब चॅनलला ही बातमी टाका. तर MTNLचे 400 सुरक्षा रक्षकांचा पगार हा 4 महिने होल्डवर होता मित्रांनो. MTNLचा तर तुम्हाला माहितीच आहे, प्रॉब्लेमच चालले आहेत MTNLचे. तर 4-4, 5-5 महिने पगार होत नाही मित्रांनो. वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा MTNL लक्ष देत नाही आहे. तर त्या अनुषंगाने सुरक्षा रक्षकांच्या मदतीला माजी खासदार गजानन कीर्तीकर, शिवसेना नेते, हे मित्रांनो धावून आले. धावून आले म्हणजे तिथले स्थानिक जे आहेत तिकडचे ते सुरक्षा रक्षक त्यांच्याकडे गेले की सर असा असा आमचा प्रॉब्लेम आहे, MTNLला आम्ही कार्यरत आहेत आणि तिथं 4-4, 5-5 महिने पगार होत नाही, तर जरा आमच्याकडून थोडंफार तुम्ही अधिकाऱ्यांना वॉर्निंग द्या, तुमच्या लेटर पॅडवर हे करून हे करा. तर मित्रांनो, त्यांनी त्यांचा सुरक्षा रक्षकांचा शब्दाला मान ठेवून 2 वेळा मीटिंग ठेवण्यात आली मित्रांनो. तर त्या 2 वेळा मीटिंगमध्ये पॉझिटिव्ह असा निर्णय भेटलेला आहे. आणि आता जी मीटिंग झाली आहे 2-4 दिवसापूर्वी, त्या मीटिंगमध्ये मंडळाचे अध्यक्ष आपले ढोके साहेब, त्याच्यानंतर माजी खासदार गजानन कीर्तीकर साहेब, त्याच्यानंतर आपले मंडळातले 1-2 अधिकारी असे दिसत आहेत आपल्याला, आणि तिथले जे MTNLचे संचालक आहेत मेन शशिकांत साहेब काहीतरी आहे त्यांचं नाव, तर ते पण आपण फोटो टाकणारच आहेत मित्रांनो.
त्यांनी सांगितलेलं आहे की 400 सुरक्षा रक्षकांचा पगार हा लवकरात लवकर काढणार आहेत आणि पगार हा वेळेवर झालाच पाहिजे. जसं की MTNLचे कर्मचारी, त्यांना 2-2, 1.5-1.5 लाख पगार आहे, त्यांचा पगार तुम्ही 1-1 तारखेला होतोय, 2 तारखेला होतोय, मग तुम्ही सुरक्षा रक्षकांचा पगार एवढा कमी असून सुद्धा त्यांना रखडवताय, म्हणजे ही लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. खरंच काय बोलायचं आता अधिकाऱ्यांना किंवा MTNLच्या अधिकाऱ्यांना. हां, म्हणजे MTNL समजा तोट्यामध्ये असेल, ठीक आहे, तरी तुम्ही 2-2 लाख पगार घेतायत ना, बरोबर? मग तुम्ही तुमच्या आस्थापनांमध्ये तुमची प्रॉपर्टी सांभाळायला, तुमचे ऑफिस, तुमचं गेस्ट हाऊस असेल किंवा क्वार्टर्स असेल, त्या तुम्हाला सुरक्षित पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक नेमणूक केलेले आहे. तिथं कार्यरत आहेत सुरक्षा रक्षक. आज फर्स्ट, सेकंड, नाईट, रात्रंदिवस तिथं पहारा करत आहेत सुरक्षा रक्षक आणि तुम्ही त्यांचा पगार रखडवताय, तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. याला कुठंतरी आड घातली पाहिजे. त्याच्यासाठी माजी खासदार गजानन कीर्तीकर हे धावून आले मित्रांनो. मी त्यांचे पोस्ट पण बघितली फेसबुकला, त्याच्यानंतर त्यांचे व्हिडिओ पण बघितले. खरंच माजी खासदार, म्हणजे विचार करा मित्रांनो, म्हणजे खासदार आमदार पण आपल्याकडनं आहेत. म्हणजे जोपर्यंत आपण त्यांच्याकडं आपले प्रॉब्लेम घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांना थोडी कळणार आहे की महाराष्ट्रात कोणत्या डिपार्टमेंटला काय चाललंय, कोणाला काय त्रास होतोय. जसं की आपले सुरक्षा बांधव हे गजानन कीर्तीकर सरकडे गेले आणि त्यांनी प्रश्न मांडले सुरक्षा मंडळाचे की बुवा आम्ही सुरक्षा रक्षक कार्यरत, आम्हाला पगार किती आहे, 21-25 हजार पगार आहे आणि तो पण 4-4 6-6 महिने होत नाही. मेट्रो सिटी आहे, मेट्रो सिटीमध्ये 4-4 महिने पगार नाही मित्रांनो, कसं काय करायचं सुरक्षा रक्षकांनी? महागाई केवढी झालेली आहे, हां, 2-2, 3-3 लाख पगार घेतात अधिकारी लोक, त्यांना काही फरक पडत नाही. जे सुरक्षा रक्षकांना कमी पगार त्यांचा पगार रखडवतात 4-4 5-5 महिने, हे लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. खरंच हा जो व्हिडिओ आहे हा अख्ख्या महाराष्ट्राला कळू द्या मित्रांनो की आपले माजी खासदार असो किंवा माजी आमदार असो, जोपर्यंत तुम्ही त्यांच्याकडे आपले प्रॉब्लेम किंवा प्रश्न घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांना कळणार आहे का? किंवा जे ऑन आता जे आहेत चालू माजी आपलं खासदार आमदार त्यांच्यापर्यंत बी आपण आपले जे प्रश्न आहेत, ते प्रश्न मांडले तर 100% कुठंतरी काहीतरी आपल्या मंडळाचं भवितव्य उजळून हे मी आशा करतो मित्रांनो. माजी खासदार जर धावून येत आहेत सुरक्षा रक्षकांच्या मदतीसाठी, तर जे आता हल्ली सत्तेवर माजी आपलं सॉरी सत्तेवर जे खासदार आमदार आहेत ते का नाही आपलं प्रश्न मांडणार? तर त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. खरंच सुरक्षा रक्षकांचे मानावं लागेल की त्यांनी डायरेक्ट डेअरिंग करून आणि जे आपले शिवसेना नेते माजी खासदार गजानन कीर्तीकर सर, खरंच सलाम आहे या सरांना की त्यांनी दोन वेळा मीटिंग लावली आणि आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या सप्टेंबरपर्यंत, म्हणजे पुढचे जे पेमेंट आहेत ते 1-2 तारखेपर्यंत होतील. मंडळाचे अध्यक्ष आपले डोके साहेब पण होते. त्यांनी म्हणजे तिथं मीटिंगमध्ये त्यांचं काय झालेलं आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा 1-2 तारखेला जसं की तुमच्या कर्मचाऱ्यांचे पगार होतात तसंच सुरक्षा रक्षकांचे पगार करण्यात यावे. आणि जसं की गव्हर्नमेंटने मित्रांनो सांगितलेलंच आहे की कर्मचारी असो किंवा शासकीय कर्मचारी असो किंवा प्रायव्हेटवाल्यांचं असो, 10 तारखेच्या आत पगार सर्वांचे झालेच पाहिजे, कारण की तो रूलच हे केलेला आहे आपल्या सरकारने. तर त्यांचे मी नाव वाचून दाखवणार आहे मित्रांनो. जे आपले सुरक्षा रक्षक बांधव होते त्यांनी साहेबांकडे प्रश्न मांडले आणि त्या अनुषंगाने साहेब आले, मिटिंगा लावल्या आणि पॉझिटिव्ह अशी मिटिंग झालेली त्यांची. तर विशेष करून बघा, शंभू सेवक, प्रमोद पवार, त्याच्यानंतर प्रदीप राव राणे आणि सुदर्शन मोरे. तसे तर बरेच सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो, पण सर्वांचे नावं घेणं मला मुश्किल नाही आहे, व्हिडिओ आपला मोठा होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, स्वतः सुरक्षा रक्षकांना त्रास होतोय, 4-4 5-5 महिने पगार होत नाही. शेवटून काय केलं त्यांनी, गेले आणि हे केलं. तर त्यांच्या शब्दाला बी मान ठेवून आपले शिवसेना नेते माजी खासदार गजानन कीर्तीकर हे धावून आलेले आणि पॉझिटिव्ह असा निर्णय झालेला आहे मित्रांनो. तर खरंच मानावं लागेल, सुरक्षा रक्षकांनी जागृत व्हा, फक्त ड्युट्याच करू नका मित्रांनो. प्रॉब्लेम असेल तर बिनधास्त तुम्ही संघटनेला हे करा. संघटनेने नाही केलं ना तुमचं काम तर शेवटून तुम्हाला आपल्याला पर्याय काय एकच की खासदार आमदारकडे जाणे आणि त्यांचं मीटिंग लावणे मंडळाची, किंवा आस्थापनांचा काही प्रॉब्लेम असेल तर आस्थापन मंडळ आणि जे आपले खासदार आमदार आहेत किंवा नगरसेवक वगैरे जे पण असतील त्यांच्याकडे तुम्ही हे मांडा, ते 100% आपल्या मदतीला धावून येणार मित्रांनो. 16 जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांना मला कळकळीची विनंती आहे, संघटनेने जर नाही काम केलं तर शेवटचा पर्याय आपला तोच आहे, खासदार आमदार नगरसेवक यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा आणि बिनधास्त सांगा की आम्ही तुमच्या मतदारसंघाचे आहेत आणि असा असा आमचा प्रॉब्लेम आहे, 4-4 5-5 महिने पगार होत नाही. 100% ते मिटिंगा लावतीलच. जसं की आता जिवंत उदाहरण आहे, 4-5 दिवसापूर्वीच मीटिंग लागली मित्रांनो आणि त्या मीटिंगमध्ये पॉझिटिव्ह असा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, जर समजा त्यांनी परत शब्द पलटवले MTNLवाल्यांनी. तर परत त्यांना माहितीच आहे गजानन कीर्तीकर सरांना की आपण एवढं मिटिंग लावून सुद्धा हे जर असं करताय, मग काहीतरी अजून पुढचा जो आहे त्यांचा काही निर्णय तो लावतीलच, बरोबर आहे ना मित्रांनो? त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. तर सुरक्षा रक्षकांनो खरंच जागृत व्हा, झोपून ड्युटी करू नका. म्हणजे झोप म्हणजे आता समजा 4-4 5-5 महिने पगार होत नाही तरी तुम्ही काय बोलत नाही, हे चुकीची गोष्ट आहे. मंडळाला वारंवार पत्रव्यवहार करा, मंडळाच्या अधिकाऱ्यांना तुम्ही हे करा की लेटर परिपत्रक काढा आस्थापनाचं पगारासंदर्भात. होतात मित्रांनो, मंडळाला अधिकार आहे, मंडळ व्याजासकट पगार वसूल करेल. तर हे आपल्यालाच करावं लागेल मित्रांनो. आपण जर हात धुवून बसले तर मग काय खरं नाही. त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. खरंच त्या सुरक्षा रक्षकांना मानावं लागेल की एवढं म्हणजे मोठं मीटिंग लावणी म्हणजे खेळ नाही आहे. आज तिथं संघटना मला कोणीच दिसत नाही आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम असेल, पण हा जो मुद्दा उचलला हा एकदम जबरदस्त होता. आणि हा सर्व जिल्ह्यात जेवढे बी आपले सुरक्षा रक्षक हा व्हिडिओ बघताय सर्वांना शेअर करा मित्रांनो. हा आपल्यासाठी एकदम म्हणजे बोलतो ना की प्रेरणादायक व्हिडिओ असेल हा, किंवा सुरक्षा रक्षकांनी जो खासदार, माजी खासदार त्यांना सांगून ते धावून आले आपल्या मदतीसाठी, तर मग बघा, ठीक आहे. आणि विशेष म्हणजे ते जशी 4-5 दिवस पहिले मीटिंग झाली आणि 23 तारखेला MTNLवाल्यांनी आपले 150 सुरक्षा रक्षक कमी केले मित्रांनो. बघा काय म्हणजे पॉलिटिक्स असेल किंवा काय असेल सांगता येत नाही, पण MTNLने बघा 23 तारखेला लेटर पाठवलं आहे मंडळात सेक्युरिटी गार्ड, तर 150 गार्ड हे कमी करण्यात आलेले आहे मित्रांनो. MTNL म्हणजे तिथं MSF नाही आहे, आपले सुरक्षा रक्षक कमी केलेले 150 सुरक्षा रक्षक हे कमी करण्यात आलेले आहे मित्रांनो. म्हणजे 400-500 सुरक्षा रक्षक असतील ना, तर तिच्यातून त्यांनी 150 सुरक्षा रक्षक हे कमी केलेले मित्रांनो. त्याची लिस्ट पण आलेली आपल्याकडं. तर बघा मित्रांनो कसं पॉलिटिक्स असतंय की आज पगाराबद्दल बोलायला गेलं तर लगेच 4-5 दिवसाने सुरक्षा रक्षक कमी करण्यात येतात. तर हे MTNLवाल्यांची बघा काय गंमत आहे, काय तर आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. आपले जे सुरक्षा रक्षक बांधव आहेत 150 सुरक्षा रक्षक, त्यांना लवकरात लवकर ड्युटी भेटावी आणि त्यांचा संसार वगैरे व्यवस्थित चालावा ही आपण अपेक्षा करूया. आणि खरंच गजानन कीर्तीकर सरांचं म्हणजे आपण बोलतो म्हणजे शब्दच नाही मित्रांनो त्यांना आभार मानण्यासाठी की त्यांनी सुरक्षा रक्षकांसाठी वेळ काढून 2 वेळा मीटिंग लावली. खरंच खासदार पाहिजे तर असे पाहिजे.
तडकी फडकी आणि माजी खासदार आहेत, असं पण नाही की आता त्यांचे सत्ता आहे. हां, शिवसेना नेते माजी खासदार गजानन कीर्तीकर, मी नाव परत परत का घेतोय की त्यांनी आज सुरक्षा रक्षकांसाठी धावून आले, मिटिंगा लावल्या, हे मला खंत वाटते मित्रांनो. म्हणून मी व्हिडिओमध्ये त्यांचं नाव मी परत परत घेणार, कारण की असे खासदार आपल्याला सर्व महाराष्ट्रातले जेवढे सुरक्षा मंडळ आहेत सोडा, त्या सर्वांना जर असे खासदार लागले तर मंडळ आपलं खरंच हे होईल. तेच नाही, बाकीचे बी खासदार आमदार आहेत आपले कल्याण मुरबाड साईडचे किंवा आमच्या जळगाव साईड किंवा इकडचे पश्चिम महाराष्ट्र, की त्यांनी पाठपुरावा केला होता. पण पाठपुरावा हा जो आहे हा एकदम जबरदस्त असा निर्णय आहे पगाराबद्दलचा. तर मित्रांनो ठीक आहे, जे 150 सुरक्षा रक्षक मंडळात त्यांनी पाठवलेले MTNLवाल्यांनी, त्यांना लवकरात लवकर ड्युटी भेटेलच मी आशा करतो. आणि मित्रांनो, मागच्या 3-4 दिवसापूर्वी आपण MSFबद्दल अतिक्रमणाचा व्हिडिओ टाकला होता. तर त्याला प्रतिसाद म्हणजे जे आपले विरुद्ध आहेत त्यांनी कमेंट अशा निगेटिव्ह आणि घाण कमेंट केल्या, त्यांच्यासाठी धन्यवाद, काय हरकत नाही. आणि ज्यांनी चांगल्या बी कमेंट केल्या त्यांना बी धन्यवाद, तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. मित्रांनो, आपलं हे जे चॅनल आहे हे सुरक्षा रक्षकांच्या जे प्रश्न आहेत, जे आहेत काही म्हणजे सुरक्षा रक्षकांना काय त्रास होतोय त्या अनुषंगाने आपल्याला सुरक्षा रक्षक फोन करून सांगतात की सर व्हिडिओ बनवा आणि ऑल महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षकांना कळू द्या की मेन ठाणा जिल्हा याच्यात तिथं काय चालू आहे आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण. आता इथं समजा जसं की हे जिवंत उदाहरण आहे, MTNLमध्ये मिटिंगा लावल्या, माजी खासदार शिवसेना नेते गजानन कीर्तीकर सरांनी जशी मिटिंगा लावल्या तशा अदर जिल्ह्यांमध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना हे दाखवा की सर बघा माजी खासदार आमच्या मदतीसाठी धावून आले, मग तुम्ही का नाही धावू शकत, तुम्ही पण आम्हाला मदत करा, मीटिंग लावा. तर 100% खरंच आपले मंडळाचे दिवस चांगले येतील. आणि ड्युटी व्यवस्थित करा मित्रांनो. मला 2-3 फोटो शेअर केले होते की खाकी गणवेशवर सँडल आणि दाढी नाही काय नाही, म्हणजे खाकीचा मान अजून पण लोकांनी ठेवलेला नाही आहे. मित्रांनो, लाजिरवाणी गोष्ट आहे. तर हे पहिले डिसिप्लिनमध्ये राहा, ड्युटी व्यवस्थित करा, बस आपलं एवढंच, माझं एवढंच म्हणणं आहे. माझे मी 2 शब्द संपवतो. माझ्याकडनं जर चुकीचे शब्द काही बोलले गेले असतील व्हिडिओच्या माध्यमातून तर मला क्षमा माफी मागतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, माझे विचार किंवा जे आपण विषय मांडतो तर ते तुमच्या आपले जे सुरक्षा रक्षकांचे ग्रुप आहेत त्या ग्रुपमध्ये शेअर करा की जेणेकरून त्या सुरक्षा रक्षकांना बी कळेल की सुरक्षा रक्षकांची ताकद काय आहे. ठीक आहे. आणि म्हणजे एक हा व्हिडिओ व्हायरल करा मित्रांनो, की जेणेकरून खासदार आमदारपर्यंत बी हे जर व्हिडिओ गेले तर त्यांना बी काहीतरी वाटेल की नाही बाबा आपण बी केलं पाहिजे. आणि बाकीचे जे आपले सुरक्षा रक्षक झोपलेले 6-6 5-5 महिने पगार नाही होत आणि आपले काय नाही, मंडळ पण लक्ष देत नाही, आस्थापना पण लक्ष देत नाही, तर त्यांना हे करण्यासाठी, म्हणजे असं जर आपण केलं तर नोटिसा देतील ना, सूचना देतील, नोटिसा देतील. त्या नोटिसांचं जर काही झालं नाही तर मग शेवटून मग पर्याय मग ते त्यांच्याकडं आहे जे काय करणार आहेत ते. तर या अनुषंगानेच आपण व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ मोठा होतोय. बरेच सुरक्षा रक्षक बोलतात की सर, व्हिडिओ छोटाच बनवत जावा. पण आता मित्रांनो काय करणार, विषय असतात आपले, ते वाढत जातात आणि ते बोलणं आपल्याला जरुरी आहे मित्रांनो. माझे जर विचार तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. काय प्रॉब्लेम असेल बिनधास्त कमेंट करा. पण कमेंट म्हणजे कशी, आता समजा बाहेरच्या जिल्ह्यातले पण कमेंट करतात की सर, आमचे बी 5-5, 6-6 महिने पगार नाही, तर मी तर तिथं येऊ शकत नाही, पण तिथं तुम्ही पत्रव्यवहार करा. जसं की आता खासदार आले तसं तुम्ही पण तिकडं एक 10-12 जण जाऊन बोलू शकतात, जसं इकडं झालं तसं. तर मला एवढीच विनंती आहे की जागृत व्हा. सोशल मीडिया चांगली आहे, सोशल मीडिया वाईट पण आहे आणि चांगली बी आहे, पण चांगलेच गुण घ्या आणि चांगलेच व्हिडिओ बघा. बस माझं हेच म्हणणं आहे. ठीक आहे, मनोरंजनसाठी तुम्ही रील वगैरे बघू शकतात, काही विषय नाही, ते तर मला सांगायची गरज नाही आहे, ज्याचा ज्याचा प्रश्न आहे. ठीक आहे, मग माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान, जय खानदेश.